आज आपण पाहणार आहोत एक स्वादिष्ट, पौष्टिक आणि सोपी भाजी, पालक मटार. ही भाजी फक्त चविष्टच नाही तर आरोग्यदायकही आहे. हिरव्या पालेभाज्या आणि प्रथिनांनी भरपूर मटार याचा उत्तम संगम. ही भाजी गरम गरम फुलके, पराठा किंवा भातासोबत खूपच छान लागते. तुम्ही ही रेसिपी एकदा करून बघाच आणि तुमच्या फॅमिलीला खाऊ घाला. चला तर पाहूया रेसिपी. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम इथे मी पालक घेतली आहे. पालक स्वच्छ निवडून घेतली आहे आणि ही पालक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. श्रावण महिना सुरू आहे आणि रोज व्हेज बनवायचा आहे, तर गृहिणींना मोठा प्रश्न पडलेला असतो की रोज व्हेज काय बनवायचा. तर या पद्धतीने तुम्ही या रेसिपी नक्की ट्राय करू शकता. हे मी पालक दोन पाण्याने धुवून घेतला आहे आणि आता या प्रकारे असं मोठं मोठं चिरून घेऊया. ही पालक इथे मी सगळी चिरून घेतली आहे आणि गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक चम्मच तेल घातलं आहे. यामध्ये हे कट केलेली पालक घालूया. ही पालक आपण पाण्यामध्ये पण उकळून घेऊ शकतो. पाण्यामध्ये ही पालक उकळलं तर पालकमधलं न्यूट्रिशन पाण्यासोबत निघून जाते, त्यामुळे मी या प्रकारे ही पालक कढईमध्ये वाफेवर शिजवून घेणार आहे. पालक काही सेकंद परतून घ्यायचं आणि यावर ताट ठेवून पाच ते सात मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. सात मिनिटानंतर गॅस बंद केला आहे आणि कढई खाली उतरून घेतली आहे. पालक चांगलं शिजलं आहे. पालक थोडं गार करून घेऊया. आता हे पालक एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. शिजवून घेतलेली पालक मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे आणि यामध्ये आता एक वाटी फ्रेश दही घालूयात. ही दही जरा पण आंबट नाही आहे. आणि या पालक आणि दहीचं प्युरी बनवून घेऊया. तर इथे मी ही दही आणि पालकाची पेस्ट बनवून तयार केली आहे. आता भाजी फोडणी घालूया. त्यासाठी इथे कढई ठेवली आहे, त्यामध्ये आवडीनुसार तेल घाला. मी इथे दोन चम्मच तेल घातला आहे. बारीक चिरलेला कांदा घालूया. कट करून एक हिरवी मिरची घातली आहे. हा कांदा चांगला परतून घेऊया. यामध्ये ठेचून घेतलेलं आलं आणि लसूण घालूया. कांद्यासोबत आलं आणि लसूण चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये अर्धा टोमॅटो मी इथे चिरून घेतला होता तो घालूया. काही सेकंद परतून घेऊ. आता यामध्ये मसाले घालूया. तर सर्वप्रथम चवीनुसार मीठ घालूया.
आवडीनुसार लाल तिखट घालूया. नंतर अर्धा छोटा चम्मच हळद घालूया. एक छोटा चम्मच धना पावडर घातला आहे आणि थोडा गरम मसाला घातला आहे. मसाले चांगले परतून घेऊया. यामध्ये थोडं पाणी घालून मसाला चांगला शिजवून घेऊया. साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर तुम्ही पाहू शकता मसाला आपला चांगला शिजला आहे. आता यामध्ये पालक प्युरी घालूया. तर तुम्ही पाहू शकता पालक प्युरीचा रंग किती छान आला आहे. मसाले चांगले एकसंध करून घेऊया. काही सेकंद परतून यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. तर इथे हा मसाला चांगला शिजला आहे. तर इथे ही दोनशे ग्रॅम फ्रेश मटार घेतली होती आणि पातेलीत पाणी आणि मीठ घालून मटार पाच मिनिटं शिजवून घेतली होती. ही मटार या मसाल्यामध्ये घालूया. या मसाल्यामध्ये मटार एकसंध करून घेऊया. मटार आपण पहिले बॉईल केलेलं होतं, त्यामुळे ही मटार शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊया. तर इथे ही भाजी मी दोन मिनटं शिजवून घेतली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि एक चम्मच कस्तुरी मेथी घातली आहे. आता यामध्ये तुम्हाला कितपत जाड पातळ ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार पाणी ॲड करा. तर इथे तयार आहे पौष्टिक आणि प्रथिनांनी भरपूर भरलेली मटार आणि पालकाची भाजी. श्रावण महिना सुरू आहे आणि रोज व्हेज बनवायचा आहे, तर गृहिणींना मोठा प्रश्न पडलेला असतो की रोज व्हेज काय बनवायचा. तर या पद्धतीने तुम्ही या रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.